कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
या ठिकाणी पुणे येथे भेट दिली आणि हा संघ कशा प्रकारे खेळी करणार? तर आमच्या कैलासचा संघ सुद्धा या ठिकाणी काही कमी नाही आहे. कैलासनं रायगड जिल्ह्याची नव्हे तर महाराष्ट्राची अनेक मैदानं गाजवली, ती म्हणजे एन टी टीच्या माध्यमातून. तर असे दोन दिग्गज संघ एकमेकांमध्ये मला वाटतं उरणला हे संघ भेटले होते. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचा उरण
निघालाय झुंझार कणे संघाचा एक झुंज देणारा राजा पाटील हे मैदानावर वादल. दोन्ही संघात राष्ट्रीय खेळाडू आहे, एकीकडे गिरीधर थले सर तर दुसरीकडे मारुती म्हात्रे सर.
पहिला बोनस पहिल्या पॉइंटसाठी चंद्रकांत बोरकर यांच्याकडनं शंभर शंभर रुपयाचा पारितोषिक आलंय.
यंगस्टार कुर्डुस बघा काय सामना चालू आहे. मधले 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 रसिक वर्ग सर्वांनी बाजूला व्हा. सामना अधिकारी आपण सुद्धा एक साईड लावा. पूर्ण सामना आमच्या खेळाडूंना आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांना पाहू द्या.
माफ
चला जन्मा वायशेत आपण विना विलंब या दोन वर या.
माफ करा मित्रांनो, मला वाटलं मी चुकून हुशार आहे, यंगस्टार कुर्डुस आहे. आमच्या गिरीधर थळेचा संघ, गिरीधर थळे रायगड पोलीस दलामध्ये सुद्धा त्यांना ऑफर होती, पण ते काही कारणास्तव रायगड पोलीस दलामध्ये येऊ शकले नाही. असे गिरीधर थळे रायगड जिल्ह्याची अनेक मैदानं गाजवली. गिरीधरचा झंझावात थांबवणं त्यावेळेला दोन्ही गुडघ्यांना ते निकॅप घालायचे. आजही सुद्धा पाहायला मिळते, दोन्ही गुडघे गुडघ्यांना त्यांच्या निकॅप आहे. पूर्वी
निघालाय रायगडचा झंझावत गिरीधर थले राष्ट्रीय खेळाडू मैदानात. काय पदलालित्य आहे, बघावं आणि बघतच राहावं आणि या खेळाडूच्या प्रेमात पडावं असा सामना रंगलाय.
साठीचा खेळाडू आहे, साठ वर्ष वय आहे पण हा खेळ.
आताचे आपण जर म्हटले युवा खेळाडू कोणाच्या गुडघ्यात गॅप तर कोणाच्या अंगठ्यांमध्ये गॅप आणि कोणाचे बोटे दुखतायत, परंतु साठ वर्ष पूर्ण गिरीधर थले सर लाजवाब. सिम्बा ग्रुप पाटणी दोन हजार रुपयाचं देणगी आले, धन्यवाद. आपण मंडळ सदस्य या सिम्बा ग्रुप पाटणी, धन्यवाद.
त्या खेळाडूचं नाव सांगा आम्हाला, पकड घातलेले खेळाडूचं नाव सांगा. एक त्या ठिकाणी शंभर रुपये शंभर रुपयाचं पारितोषिक आहे त्यांच्यासाठी. पहिला पकड करणाऱ्या चंद्रकांत बोरकर यांच्याकडनं आणि
बघा किती प्रामाणिक खेळो, मारला तर देणार.
तर त्या खेळाडूचं नाव सांगा आम्हाला. तर या ठिकाणी पांडुरंग पाटील, पाटणेश्वर संघाचे, शिवशंभू पाटणेश्वर संघाचे खेळाडू आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या महिलांचे कोच, महिला संघाचे अनेक प्रकारचे कोच असतात असे पांडुरंग पाटील, कबड्डीवर अतिशय प्रेम करणारे, कबड्डी अथक खेळणारे पांडुरंग पाटील यांचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांच्या व्यासपीठावरती विराजमान झाले त्यांना त्यांना धन्यवाद.
चढाईसाठी कणे संघाकडून कणे संघात पाहायला मिळेल मारुती म्हात्रे, नवनाथ म्हात्रे, संजय म्हात्रे, विश्वनाथ म्हात्रे, शशिकांत पाटील, गोकुल म्हात्रे, संतोष पाटील, श्याम पाटील, विश्वनाथ पाटील, राजा पाटील आणि अण्णा म्हात्रे. तर यंगस्टार कुर्डुस मध्ये गिरधर थले, विश्व विलास पाटील, विकास थले, गुरुनाथ शिरमकर, अमृत गदेकर, अंदेकर, नरेश थले, राजेंद्र थले, हार्दिक शिरमकर, राकेश पाटील आणि दत्ता पिंगले. चला ग्राउंड नंबर दोन वर विनाविलंब या जय हनुमान वायशेत आपला प्रतिस्पर्धी संघ म्हसोबा शहापूर मैदानात सज्ज झालाय.
बोल. अरे ब्लॅक पडतंय.
चढाईसाठी गुरुनाथ शिरमकर चढाई करतोय कणेच्या प्रांगणात.
हा बघ ब्लॅक. अरे ब्लॅक पडला.
हॅलो. तर या ठिकाणी पांडुरंग पाटील यांना सन्मानित केले जाते.
अरे दीडशे वाढवली.
त्यांना माळीची शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातो. गुरुनाथ शरमकर एक रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनकडे ते पंच म्हणून अनेक ठिकाणी कामगिरी करत असतात, असे शिक्षकी पेशेने असलेले गुरुनाथ.
ऑटोच बरा पडतोय.
तर राजा पाटील पुन्हा एकदा चढाई करतोय, पाहूया.
मधले रसिक वर्ग मित्रांनो, भावांनो, जरा मागे आलं तर बरं होईल हो. एकतर आम्हाला समालोचन करायला तुम्हाला ओळख करून द्यायला बघतोय, पण आमचं पूर्ण रसिकांना थांबवण्यात जातो, कारण आम्हाला सुद्धा खेळाडूंची ओळख करून द्यायची आमच्याकडे मागं आलो. तेव्हा तुम्ही मागे राहिलं तर बरोबर महिला भगिनी सुद्धा आहे, त्यांना सुद्धा सामना पाहायचा. ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार विनायक दिवलांग विरुद्ध न्यू यंग संघ पिंपळपाडा. तर ग्राउंड नंबर दोन वर ग्रामस्थ बोरी विरुद्ध वाईसूत होडांगी आपल्याला पहिला पुकार दोन्ही मैदानासाठी.
राजा पाटील यांची पकड झाली. गुरुनाथ शरमकर यांना मारुती म्हात्रे, श्याम पाटील यांचा बळी मिळवला, पाहूया. आणि आता मात्र
चढाईसाठी गिरीधर थले सर चढाई करतील.
तर या ठिकाणी प्रकाश पाटील एक कबड्डीचे कबड्डी प्रेमी, कबड्डीवर प्रेम करणारे आणि ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर चंद्रकांत बोरकर हे त्यांचे साडूजी आहेत मला वाटतं प्रकाश पाटील, तर त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. तर लगेचच आपण या ठिकाणी सन्मान.
गुणसंख्या पहा, यंगस्टार कुर्डुस चौदा, कणे अकरा. काय आघाडी पिछाडी आहे.
तसं पाहता कण्याचं पारडं खेळाडूंच्या बाबतीत जड आहे, कारण अनुभवी खेळाडू आहेत. कण्या संघाकडे गुरुनाथ सरळ
तसं काय प्रो कबड्डी मध्ये शबीर बापू काय सकवा.
जबरदस्त गुरुनाथ सरमकर हे अनेक मैदानावरती असले तरी तीन चार कबड्डी असतात आणि तो त्या ठिकाणी उपयोगाला येतोय. त्यांना अनुभवाचा खेळ आहे. गुरुनाथ सरमकर सुंदर असा खेळ खेळतायत. उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन गुरुनाथ सरमकर यांच्याकडनं पाहायला मिळतंय.
पण पण सर कोण बोलले ही चाळीस वर्ष वयोगटाची स्पर्धा पुढे आहे असे वाटते. हे नवयुवक हे रायगडचे वाघ गरजतायत मैदानात. खरोखर आयोजकांना धन्यवाद देणं सर गरजेचं आहे.
शंभर टक्के अगदी बरोबर आहे, कारण आयोजकांमुळेच हे शक्य होऊ शकलं. अनेक वर्षानंतर ही अशी अशा प्रकारची स्पर्धा पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभतोय. आणि इथे मात्र सुंदर कबड्डी म्हसोबा शहापूर वर्सेस हनुमान जय हनुमान वायशे. वायशे संघाचा हा चढाईपटू चढाई घेऊन आला. पाहूया, सहा चार असं गुणफलक आहे.
म्हसोबा शहापूर म्हटलं तर कैलास पाटील, ज्ञानेश्वर पाटील, संतोष पाटील, लीलाधर पाटील, मंगेश पाटील, धनंजय म्हात्रे, अरुण पाटील, गणेश पाटील, सुनील पाटील, राम पाटील, नितीन पाटील आणि ज्ञानेश्वर पाटील यांचा संघ पाहायला मिळेल.
संपूर्ण पाटील बंधू आहे. आम्ही ज्यावेळेला कबड्डी खेळत होतो त्यावेळी रायगड पोलिसांचा पूर्ण पाटील बंधूंचा संघ होता. तर इथे मात्र म्हसोबा शहापूर हा संपूर्ण पाटील बंधूंचा संघ पाहायला मिळतोय.
तर यंगस्टार कुर्डुस संघाचं बघता पूर्वी हे वादळ कोपरा मागा त्याला प्रतिउत्तर झुंझार कणे संघाकडून चढाई करेल. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला गोकुळ म्हात्रे आणि या वाघाला थांबवले. काही क्षेत्ररक्षण आहे यंगस्टार कुर्डुस.
ज्याने एका चढाईत चार गुण मिळवले होते आणि आता मात्र पकड घालताना दिसतोय. आता खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
अंदाज लावायचा असेल तर पाण्या पावसाचा लावा, या वादळाचा अंदाज कोणी लावू शकत नाही. हे मैदान दाखवायचं
रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे बरेचसे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की पहा कबड्डी ही अरुण क्रीडा मंडळाची कबड्डी स्पर्धा बरोबर चार वाजता सुरू झाली. कंप्लीट चारला सुरू झाली स्पर्धा.
सन्माननीय सुनील गायकर आपले नितीन पाटील सर वाट बघतात व्यासपीठाच्या मागे. धन्यवाद. चढाईसाठी निघाला यंगस्टार कुर्डू संघाचा चार नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई करतोय.
तर या ठिकाणी वायशेष संघाकडे आहे. वायशेष संघाकडे चढाई घेऊन आलाय तो प्रज्योत प्रज्योत पाटील आणि या ठिकाणी मागवलेला पण विरोधात या ठिकाणी पाहायला मिळाले. आणि आता मात्र खेळाडू
तीन गुण,
मैदान
एक गुण. वारंवार चढाया करतोय म्हसोबा शहापूर संघाकडून संतोष पाटील. तीन नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू माघार घेतोय. कृष्णाला प्रत्युत्तर जय हनुमान वाशी संघाचा एक बलाढ्य शरीरयष्टीचा एक सलसलत्या रक्ताचा असा हा खेळाडू चढाई करतोय. ग्राउंड नंबर दोन वर
सोळा वीस.
दहा नंबरची जर्सी परिधान केला राम पाटील या खेळाडूला मध्यरेषेवर भिरकवलाय. काही क्षेत्ररक्षण म्हसोबा शहापूर.
अविनाश पाटील ज्याने रायगड जिल्ह्याच्या कबड्डीचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, असा अविनाश पाटील वैजयंत शहराचा मजबूत बांधाचा अविनाश पाटीलनं रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. असा अविनाश पाटीलची पकड या ठिकाणी म्हसोबा शहापूर कैलासच्या ह्या पकड बाजाराने किमया घडवून दाखवली. तर लीलाधर पाटील, कैलास पाटील दोन्ही बंधू या सामन्यामध्ये चांगला खेळ करतायत. दोघेही लीलाधर पाटील कोपररक्षक त्याच्या हातावर कैलास पाटील. तर इकडे मात्र संजय चांगला खेळ करतोय आपल्या संघासाठी.
आता मात्र संघाची दारोमदार गिरीधर थले एक जबरदस्त सुसाट आणि वेगवान खेळाडू मैदानात, राष्ट्रीय खेळाडू.
हा अगोदर मगाशी आपण पाहिलं तर गुरुनाथ सरांकडे एकटे उरले सुरले होते. असं वाटलं होतं की लोणाचा बोजा हा कुर्डू संघावर येईल, परंतु तिथे मात्र पारडं फिरलं आणि त्यांच्यावर लोण पडायच्या ऐवजी तो कण्यावर लोण पडला होता.
वा.
अतिशय जोरदार खेळाडू. या ठिकाणी
काय घडलंय मैदानावर? बाप रे, सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद बघा सर. अरुण पाटणी या आयोजकांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. लाजवाब आयोजन आज केलेलं आहे त्यांनी.
नाही, टाळ्या वाजवायला कोणाला वेळ नाही आहे, कारण लक्ष सगळं जे आहे ते सामन्यामध्ये आहे. सुंदर वा.
तर चढाईसाठी
खेळाडू नंबर दोन वर मल्हारी शेठ, वायशेचे मल्हारी शेठ या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या शाळेवर त्यांना ज्यांच्या पत्नी वायशे त्या तो एक खेळाडूचं बोकड बक्षीस दिलं होतं प्रत्येक खेळाडूसाठी आणि तेच या ठिकाणी उपस्थित आहेत.
ऐ, अरे ऐ, मना धावाचा ये.
खरोखर प्रत्येक खेळाडूला
नको रा, मी आणतो रा.
आणि एका चढाईसाठी कबड्डी खेळाडूसाठी अशी आणि ते गावचं ज्यांचा धंदा खाजवायचाच आहे असे मल्हारी
थांबा एक मिनिट. विप्रव विप्रव
मल्हारी हाके, मल्हारी हाके इकडे या.
विप्रव विप्रव, अरे लिंक चालू कर, लिंक चालू कर लाय.
रसिक मायबाप प्रेक्षक, तुम्हाला विनंती आहे, बॅरिकेड्सवर कोणी भार देऊ नका, कारण बॅरिकेड्स पूर्ण मैदानाकडे येत आहेत असं दिसत आहे. विनंती आहे तुम्हाला, कारण ही स्पर्धा तुमच्यासाठी आहे, अंपायर तुमच्यासाठी आहे, म्हणून भगिनी सुद्धा थोडं जागा होत नाहीये.
ही स्पर्धा तुमच्यासाठी आहे. कोणाच या स्पर्धेला मजा आहे. प्रेक्षकांना नसेल तर त्या कुठल्याही स्पर्धेला मजा येणार नाही. तर या ठिकाणी जे मधील प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे की आपण सुंदर असं वाटलं होतं की हा संघ होतो की काय, परंतु हे कबड्डी आहे, हीच कबड्डी. याला मी कैलास पाटील ज्यांना महाराष्ट्राच्या त्यांना बोलले असे कैलास ज्याची चढाई पाहण्यासाठी प्रेक्षक आतुर व्हायचे ते सुपर रेडर होतोय.
वायसे संघानं शृंखला टाकली आहे कैलास पाटील या खेळाडूला आणि चढाईसाठी प्राण भगत मैदानात.
प्राण भगत एक कुमार गटातच ज्यांना अनेक स्पर्धा गाजवल्या आणि युनियन बँकेमध्ये त्याला खेळाडू म्हणून घेतलं, परंतु बॅडलक जे म्हणताय त्याला इंजुरी झाली आणि त्या इंजुरीमुळेच प्राण भगत पुढे जाऊ शकला नाही. नाहीतर त्याच्याकडनं फार मोठ्या अपेक्षा होत्या प्राण भगतकडनं, परंतु त्याच्या हाताला दुखापत झाली आणि येतो मात्र प्राण भगत
संतोष पाटील
होतोय.
धरला प्रकारे आणि पुन्हा एकदा सुपर टॅकल होतोय. अतिशय सुंदर प्राण भगत याची चतुरस्थ चाणाक्षपणा या ठिकाणी पाहायला मिळाला. प्राण भगत याचा प्राण भगत यांना अनेक मैदानं गाजवले, परंतु त्याच्या शोल्डरला मार लागल्यामुळं तो मात्र त्याची कबड्डी त्या ठिकाणी संपली. नाहीतर हा हा खेळाडू फार मोठा झाला असता.
नाही हॅलो, आता लागेल बघा त्या मी आता मी बाहेर आता पहिली
नशिबाची पण सामना.
असा अटीतटीचा सामना मैदानावर आणि तीन मिनिट बाकी.
लिंक येईल तिथं ओपन करा. पहिली लिंक येईल ती ओपन करा फक्त.
बालाजी म्हात्रेंचा छोटा भाऊ नवनाथ म्हात्रे चढाई घेऊन एकटा असतो मागे पडला.
बॅक निघा तिथला जी जो लावला तिथला बॅक निघाले तिथं आपला दिसेल बघा.
त्याला माहिती आहे आपल्याकडे काहीशा गुणांची आघाडी आहे, कुठल्याही प्रकारे धोका पण करायचा नाही आहे. आणि आता मात्र चढाई वेगात घेऊन जातो तो संजय.
मोबाईलला बघ, मोबाईल बघा थांबा. लिंक पाठवला व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला दे.
हा कबड्डीतील दूरदृष्टी असणारा संजय, ज्यानं अनेक मैदानं गाजवलेली आहेत. संजय पाहूया, चांगली चढाई करतोय, प्रयत्न करतोय. अरे मात्र पण खेळाडू बाद करेल तिथून करतोय पाहूया. अनेक मैदान संजयने गाजवलेले आहे. रायगड जिल्ह्याच्या कबड्डी संघामध्ये प्रतिभा आणि इकडे मात्र
राम पाटील या खेळाडूला पुन्हा एकदा थांबवलं. काय बलाढ्य खेळ. आणि इकडे सुद्धा बघा, मधल्या रशी वर्गात बाजूला आता वाद गरज नाही, कारण स्पर्धा आता दिमागात आलेली आहे.
पुन्हा एकदा नवनाथ म्हात्रे. अविनाश अविनाश याची पकड या ठिकाणी झाली. पाहूया. हो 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 ती तिसरी सुपर टॅकल होते या ठिकाणी. ह्याच दोन खेळाडूंनी सुपर टॅकल केले आहे आणि गुणफलक मात्र अतिशय पाहण्याजोगे आहे. अतिशय सुंदर अकरा तेरा. विदेशी गुणाच्या काल झालेलं समजणं थोडस कठीण आहे, परंतु त्याची वेळ चांगली, त्याचा खेळ चांगला. सुंदर.
अरे डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. हो हो सन्माननीय तुळशीदास कोटेकर व्यासपीठाकडे चला.
हॅलो हॅलो, बाहेरच्या कोणीही बोलू त्या ठिकाणी पंचांचा निर्णय हा अंतिम असेल.
अवथाला गेला.
बावीस चोवीस आणि सामना संपायला काही क्षण शिल्लक.
ज्याला हृदय विकाराचा आजार आहे त्यांनी ग्राउंड नंबर एक चा सामना पाहू नका. झटका येण्याची दाट शक्यता आहे. बावीस चोवीस, चोवीस बावीस आणि काही सेकंदाचा सामना बाकी.
हरिश्चंद्र जांभळे याला विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावर या. व्यासपीठावरती येऊ द्या. चार विराजमान होत आहे हरिश्चंद्र जांभळे.
दोन गुणांची नाममात्र आघाडी झुंजार कणे संघाकडं. आणि आता मात्र सामना काय घडेल ही निर्णयात्मक चढाईचा आपल्याला संघर्ष.
काही क्षण आहे, कोण जिंकेल कोण हरेल हे सांगणं थोडंसं कठीण आहे. अकरा तेरा बायसे वर्सेस सातारा.
आणि स्वतःने बंद केली वारक्या दहा वेळा.
काही सामन्यावरील बारा नंबरची जर्सी परिधान केलेला यंगस्टार कुर्डू संघाचा दत्ता पिंगळे हे वादळ मैदानात चढाईसाठी दोन गुणांची आघाडी कणा संघाकडे आहे.
आणि दत्ता पिंगळे रंगात रंगात चढाई छान मिळवले होते. आता या चढाईमध्ये काय किमया घडवतोय ते मात्र पाहायचं आहे. पाहूया. बलदंड शरीराचा मजबूत बांधाचा दत्ता पिंगळे चढाई करतोय.
बघा बघा प्रामाणिक फोर. आता जर क्षेत्ररक्षण झालं तर सामना बरोबरी सुटेल. तेवीस चोवीस, चोवीस तेवीस.
संजय गेलेले
नाही इथं.
इथे सामना संपलाय. शेवटच्या चढाई सुंदर.
जवळजवळ सर ऐंशी टक्के क्षेत्ररक्षण झालं तर पाच पाच चढाया पाहायला आपल्याला मात्र मिळाल्या असत्या.
कडगेची साथ मात्र या ठिकाणी साथ मिळाली ती संजय आणि झुंजारी या संघाला.
तू लाईट घेऊन नको, तुला किती वेळा सांगितलं?
सुंदर सामने पाहायला मिळत आहे. तर त्या ठिकाणी कुर्डुस संघ.